पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने पेत्र, याकोब व योहान यांना आपणाबरोबर एका उंच डोंगरावर एकीकडे नेले व तेथे त्याच्या देखत त्यांचे रूपांतर झाले. त्यांची त्याची वस्त्रे चकचकीत व इतकी पांढरी शुभ्र झाली की तितकी पांढरी शुभ्र करणे पृथ्वीवरील कोणत्याही परिटाला शक्य नाही. तेव्हा मोशेसह एलिया त्याच्या दृष्टीस पडला. ते येशूबरोबर संभाषण करीत होते. तेव्हा पेत्र येशूला म्हणाला, गुरुजी, आपण येथे आहात हे चांगले आहे. तर आपण आम्ही तीन मंडप उभारू, आपणासाठी एक, मोशेसाठी एक व एलियासाठी एक. काय बोलावे हे त्याला सुचले नाही, कारण ते भयभीत झाले होते. तेव्हा एक मेघ आला व त्यांनी त्यांच्यावर छाया केली आणि मेघातून अशी वाणी झाली, हा माझा प्रिय पुत्र आहे, याचे तुम्ही ऐका. मग त्यांनी अकस्मात सभोवती पाहिले, पण येशूशिवाय त्यांना आपणाजवळ आणखी कोणीच दिसले नाही. नंतर ते डोंगरावरून उतरत असता त्यांनी त्यास निक्षून आज्ञा केली की, तुम्ही जे पाहिले आहे ते मनुष्याचा पुत्र मृत्यूमधून पुन्हा उठवेपर्यंत कोणालाही कळवू नका. हे बोलणे मनात ठेवून मृत्यूमधून पुन्हा उठणे म्हणजे काय याविषयी ते एकमेकास विचारू लागले. चिंतन. परमेश्वर अब्राहमाची परीक्षा पाहतो. अब्राहमाला त्याचा एकुलता एक पुत्र, त्याचा आवडता पुत्र याचा बळी देण्यास सांगतो. अब्राहम पूर्णपणे त्याच्या कसोटीला उतरतो आणि आपल्या मुलाचा बळी देण्यासाठी त्याला घेऊन मोरिया डोंगरावर जातो. परमेश्वराला ही अब्राहमाची निष्ठा आणि श्रद्धा. अब्राहम या कृतीमध्ये परमेश्वर पिता आपला एकुलता एक पुत्र कालवरी डोंगरावर अर्पण करणार आहे याचे संकेत देण्यात आले आहे. परमेश्वराला आपला तारणारा म्हणून देण्यासाठी बळी व्हावा होता, म्हणून परमेश्वर कालवरी डोंगरावर आपला एकुलता एक पुत्र याचा बळी अर्पण करतो. याविषयी बातचीत करण्यासाठी मोशे आणि एलिया प्रभू येशूसमोर प्रकट होतात. प्रभू येशू आपल्या रूपांतरामध्ये स्वतःचे खरे ओळख व आपले गौरव प्रकट करतो. परमेश्वर पिता आपल्या स्वर्गीय वाणीने आपल्या पुत्राच्या गौरवाला दुजोरा देतो. हा माझा प्रिय पुत्र आहे, याचे तुम्ही ऐका. परमेश्वर त्याचा गौरव आपल्याबरोबर वाटण्यास उत्सुक आहे, म्हणून प्रभू येशू आपणास पित्याच्या गौरवाचा मार्ग दाखवतो.
माझ्या मागे या व माझे ऐका, म्हणजे तुम्हास परमेश्वराने सिद्ध केलेल्या गौरवाचा मुकुट प्राप्त होईल. तर आपण प्रभू येशूच्या गौरवात पूर्णपणे सहभागी होऊ इच्छित असू तर आपण त्याच्या क्रुसाच्या मार्गावर त्याचे अनुकरण केले पाहिजे. हाच एकमेव मार्ग आहे जो परमेश्वराबरोबर शाश्वत प्रकाश, शांती आणि आनंद याकडे घेऊन जातो.